Ambernathमध्ये पहिल्यांदाच गुरुचरित्राचं पारायण आयोजित करण्यात आलंय. प्रसिद्ध निरूपणकार मकरंदबुवा रामदासी यांच्या वाणीतून गुरुचरित्र ऐकण्याची संधी या निमित्तानं Ambernathकरांना मिळणार आहे. Ambernath पूर्वेतील वडवली विभागात केळकर सभागृहात माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या पुढाकारानं या गुरुचरित्र पारायण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दररोज सकाळी 4:30 ते 8:30 या वेळेत पारायण होणार असून 9 फेब्रुवारी रोजी सकाळी समाप्ती आणि नंतर महाप्रसाद होणार आहे. या पारायणाला Ambernathकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन स्वप्नील बागुल, प्रीती देशमुख आणि ब्राह्मण सभेच्या हेमा गांगल यांनी केलंय.
Ambernathकरांचं भाग्य आणि आमचं देखील भाग्य की Ambernathमध्ये पहिल्यांदाच गुरुचरित्र कथेचा कार्यक्रम श्री मकरंदबुवा रामदासी यांच्या रसाळवाणीतून 5 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी सायंकाळी 4 ते 8:30 या वेळेत होणार आहे. तर सर्वांनी नक्की येऊन कथेचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा असं सर्व Ambernathकरांना आवाहन करतोय.
सकाळपासून दत्तात्रयांच्या पूजेची सुरुवात होईल आणि सकाळी संहिता वाचन होईल आणि जोडीने कोणाला जर यायचं असेल तर ते सकाळी पूजा करायला येऊ शकतात 7, 7:30, 8पर्यंत. 8 ते 9 पूजा करून ऑफिसला, कार्यालयात जाऊ शकतात. तसंच संध्याकाळी 4:30 ते 8:30 बुवांचं वाचन आहे कथेचं आणि मध्ये ब्रेक होऊन रविवारी सकाळी 9 ते 12 कार्यक्रम घेऊन महाप्रसाद आहे.
आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या Ambernathमध्ये हे जे गुरुचरित्र पारायण पूर्ण दत्त याचं कार्यक्रम होतं, हे आमचं खरंच सद्भाग्य आहे. आणि मी ब्राह्मण सभातर्फे सर्वांना आवाहन करते की हा जो कार्यक्रम आहे 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत, या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, एवढंच मी आवाहन करते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.